नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. काळी दौलत खान येथे पकडला भला मोठा अजगर. महागाव तालुक्यातील काळी दौलत खान येथे भला मोठा अजगर पकडण्यात आला असून वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपाल, सर्पमित्र व गावकरी यांनी अजगराला पकडून जंगलामध्ये सोडून दिले.
जवळपास यायला जीप काढून ते वातावरणाचं हे काय.
हा. इतना बड़ा साहब है, इतने बड़े इसको गिलतो एवढ्या मोठ्या गिळून नाही घेते, आरामात घेते यायला.
बकरीला घेऊन ते.
नहीं मारे नहीं, वो थैले में डालने की कोशिश कर रहे हैं उसको. हाँ.
काय बोलणार यार आदमी.
है, जा रहा हूँ, थैले में जा रहा ना आप.
इसका तीसरे का.
थैले में जा रहा हो.
थांब थांब, समोर जाऊन नको.
जा रहा, जा रहा, देख देख, जा जा रहा, दिख रहा क्या?
जाऊन त्याला हे गोटे ठेवून देत आहेत त्याच्यावर.
अरे अभी जल्दी जल्दी जान दे.
अच्छा.
हाँ हाँ, जा रहा जा रहा जा रहा जा रहा, देखो जा रहा पूरा. चलेगा चलेगा पूरा.
ते गोट्या ठेवा समोर दादा.
ठीक है, चलेगा ना, ये क्या है?
हो, गेलं गेलं गेलं.
ये कहाँ से?
क्या?
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.